आहे का पण जायला तिथं?
हम्म.
तिथे गाडी दिसत नाहीये का?
हो मग.
असते पण कधी कधी काय म्हणतात एंट्री नसते.
बंद असतंय.
पोलिसाची गाडी.
नाही नाही, असं काही नाही.
ओ य पोलिसाची गाडी
पोलिसाचे आहे, काय माहिती आता.
एंट्री नाही, एंट्री नाही आहे का?
असं कसं काय?
नहीं जा सकते लोग जाके घाण करे.
नाही.
दादा चालू आहे ना? चालू आहे चालू आहे.
मग असं कसं?
जाऊ दे ते गाडी.
चांगलं आहे मंदिर, मस्त वाटतंय.
ए खेळायचं नाही तिकडं,
बस ना, बसू दे, खेळू दे थोडा.
नाही खेळायचं.
खेळू दे.
ती नाही म्हटली तरी खेळणारच आहे. <laughs> ती तिला किती पण नाही सांगा.
तिचं आवडत्या ठिकाणी आलोय.
एकदम मस्त जागा आहे जरा, अशी मोठी आहे एकदम आणि मस्त बनवलंय सगळं.
मस्त आहे जागा हो बसायला वगैरे. ते खेळायला आहे.
चालतंय.
गोरा गोरा दिसतो एकदम है ना व्हिडिओ मध्ये. बघ मम्मी आहे इकडे बघ.
हो.
ए मम्मी सरक ना.
हम्म.
आमचं छोटं बाळ बघा,
खेळत आहे आम्ही.
दुसरं छोटं बाळ, तिसरं छोटं बाळ.
बसून देता का?
खरं तर तुम्हाला हाकललं पाहिजे बाहेर, <laughs> पण आता काय बोलणार.
अय्या.
ले असू नको,
ते कडीच आहे ना थोडस.
लयच हे आहे ग.
ते खराब आहे थोडंसं वाटतंय.
मला भीती वाटते.
ते तिच्या वया वयाचे पोरं बसले तर होईल बरोबर. चढ येईल का चढता का? हळू, बस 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 झालं.
हल्लेलं आहे बाई आता.
पडली तर आहे ना झालंच मग ही बाबडी. चला
पहिल्यांदाच आले.
मग इथे काय करायला आलोय आपण आणि काय करताय तुम्ही लोक? मग चल ना मग उठा ना. काय झालं
अरे मला झोका लय आवडतो,
मग? खेळून घे लहानपणा.
लहानपणापासून आवडतो.
आ घे मग आता. आता काय
भारी आहे ना हे,
आज वाव है ना, शेव वगैरे केलं म्हणून जरा चांगला दिसतोय.
एकदम भारी. काळा दिसतोय.
ए चुप रे, गोरा दिसतोय चांगला. हा ना, व्हिडिओ मध्ये किती भारी दिसतोय.
चिनू
काय काय नाही म्हणायचं,
असं नाही म्हणायचं, स्वतःचीच स्वतः हे नाही करायची.
तुम्ही लोक तर करत नाही, मग आता स्वतःच करून घेतो स्वतः.
हुआ साज हूँ मैं खुद से ही नाराज हूँ मैं, सीने में जो।
माझ्या आईला आणि बहिणीला ती खरी काय वाटली.
हो वाटतेच आहे ती लांबून.
खरंच खरी वाटते.
मस्त आहे बघ इथं.
मला वाटलं हे कुत्रे पण
ए चप्पल चप्पल काढ. लॉकर में किधर लॉकर? अच्छा, फोन नाही घेऊन जायचा.
काय म्हणतो?
Okay okay, not allowed की आम्ही फोन नाही घेऊन जाऊ शकत. इथे लॉकर आहे, लॉकर दिलंय, चावी पण आहे. तर आता इथे ठेवू आणि जाऊन येऊ आम्ही.
आणि
तर खूपच मोठं होतं ते, लाईक खूपच मोठं आहे ते. असं काय म्हणतात, आम्हाला समजलं नाही काय काय ते, पण भरपूर ते असं I गेस संतांचे पण ते त्यांनी टेम्पल छोटे छोटे बनवले, मग मोठं टेम्पल आहे, मस्त वाटतं मध्ये जाऊन.
Jain मंदिर असल्यामुळे आपल्याला एवढं काय नाही. हा
तुम्ही पण या, नाशिक जवळच आहे, है ना.
जवळ
रथ चांगला आहे. ये चला जाऊ, चला. झाले, मजा आली.
एकदम.
त्या डिकॅथलॉनपेक्षा तर जा बरंच होतं बरं. <laughs> ते तर फालतूपणा होता तो.
ते आहे.
ते बरं झालं आमच्या नशिबाने ते हे जवळ समोरच होतं त्याच्या, म्हणून आम्ही इथं आलो.
हम्म. हा ना. आम्हाला आता अ- अरे वर्ष झालं यायचं होतं आम्हाला.
हम्म. आणि आज योगायोग जुळला.
हा ना, समोरच होतं म्हणून येता आलं.
हम्म. तर जर तुम्ही इथपर्यंत बघत असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा काहीतरी.
करायचं.
काय ग, आलेले डीमार्टला माझ्या बहिणीला काहीतरी घ्यायचं आहे म्हणून, अजून लॉक नाही केली ना म्हणून ठोकली आई.
लाईट चालू आहे.
आलो हसायला. कसं घेतलं लगेच? किती मला दे, मला पाहिजे.
हे बघ कितीला आहे बघ.
अठ्ठ्याऐंशी रुपये. ओ दोनशेला.
तू कितीला घेतलं? दोनशे. इथं कितीला आहे? एकशे वीस.
हम्म.
मग लय फरक पडतो डी मार्टला.
डीमार्टला नव्हतं गेलो ना, ते पटेल मार्टला गेलो होतं.
पटेल.
थाप थोबाड असं. बहिणीचा गिफ्ट कार्ड चालवण्याचा प्रयत्न करतोय आता.
हे बघा, चॉकलेट घेतली आहे. ही ही.
हो, चॉकलेट घेण्याचा प्रयत्न चालला तर चॉकलेट, मग आम्ही शॉपिंग करू, नाही तर थोडंसंच घेऊ काहीतरी, पैसे नाही येत.
यार.
झालं का? नाही झालं, नाही झालं, नाही झालं. ते ते म्हणे होत नाहीये,
असं कसं काय?
काय माहिती, नाही झालं बघ.
फाटराडे.
<laughs> हे बिल बघ. एवढ्याने तुझं वजन वाढलं,
मग आता बघ बघ हातात घे.
काहीच वजन नाही.
आणि तुझ्या मानाने तुला
आणि लगेच माझ्या याच्यावर सोपवलं का?
म्हणजे काय?
आरामी. मम्मी कुठे गेली? अरे बघ. बाहुबली.
एंट्री झाली. था था था.
चालतंय का?
काय हो चालतंय.
फास्ट. आता
ये ले हाऊस नाही ट्रॉली घ्यायची घे फिर.
उभा राहायला लागलो.
हा मग अरे तिला देऊ दे, आपण ब- देऊ परत, समजलं का? आम कंटाळा आलेला. यांची काय शॉपिंग संपत नव्हती.
हे बघा, चॉकलेट घेतली आहे मम्मा.
आम्ही मी बोर झालोय. काय?
चॉकलेट घेतली आहे मम्मानी.
हा. <laughs> तर आता आम्ही सॉफ्टी खाणार.
कोणी घेतलं?
नाही नाही काय नको घे. तुला खायचं तर घे ना, मला नको. मला फक्त सॉफ्टी घे. अरे आम्ही घरी पोचलोय आणि आता माझं काम काय आहे? माझं काम आहे माझा अपूर्ण पिक्चर बघणं. <laughs> तर आता आम्ही सगळे केक खाणार आहोत.
ये.
अरे ब्लॉग संपलाय तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्की कमेंट करा आणि मला कळवा काय तुम्हाला आवडलंय. Okay, subscribe to VeedyVibes.